जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अनेकाच्या जमिनी पडीक पडल्या तर अनेकांना जमिनी विकल्या, कोर्ट कचेरीच्या वादामुळे अनेकाची घरं उठली आणि ही दुर्गती फक्त एका शेतरस्त्यामुळे झाली. मित्रांनो, शेतीला शेतरस्ता अतिशय महत्त्वाचा असा विषय आपण पाहिलेला आहे. यापूर्वी सुद्धा विविध लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून, शेतकरी संघटनाच्या माध्यमातून, शेतकऱ्यांच्या माध्यमातून शेतरस्ते, शिवपाणंद रस्ते खुले करण्याच्या संदर्भात वेळोवेळी मागणी केली जात आहे. शासनाच्या माध्यमातून याच्यासाठी कायदे बनवण्यात आले, याच्यासाठी जे योजना राबवल्या जात आहेत, परंतु ज्या पद्धतीनं या बाबींची, या योजनांची, या कायद्यांची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे त्या पद्धतीनं होत नाही आणि शेतकऱ्यांना दिलासा मिळत नाही. शेतामध्ये सोनं जरी पिकवलं तरी ते बाजारापर्यंत न विकता आल्यामुळे किंवा पोचवता न आल्यामुळे माती मोल ते शेतात सडून राहतं आणि अशा या सर्व बाबींचा एक कुठेतरी मार्ग निघावा यासाठी गेल्या अनेक दिवसापासून प्रयत्न केले जात आहेत. काही लोकप्रतिनिधी याच्यामध्ये अतिशय गंभीरपणे पाठपुरावा करत आहेत आणि मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती गुरुवारी मंत्रालयामध्ये नवीन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली एक महत्वाची अशी बैठक पार पडलेली आहे. मित्रांनो, यापूर्वी सुद्धा आपण पाहिलेले की गेल्या बैठकीमध्ये सुद्धा शेतरस्त्याचे जे काही नोंदी असतील त्या सातबारावरती करण्याच्या संदर्भातील शेतरस्त्याच्या हदनिश्चिती करण्याबाबत यापूर्वी सुद्धा निर्देश देण्यात आलेले होते आणि या झालेल्या बैठकीमध्ये सुद्धा गंभीरपणे जे काही शेत शिवार रस्ते असतील, शिव पाणंद रस्ते असतील, हे जे काही कुठंतरी ब्लॉक करण्यात आलेले रस्ते आहेत हे महसूल विभागाच्या माध्यमातून आता खुले करण्यासाठी जी मोहीम हाती घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. आणि असे शिवपाणंद रस्ते जर कुठं अतिक्रमित केलेले असतील, बंद केलेले असतील तर महसूल विभागाच्या माध्यमातूनच त्याच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करावेत अशा प्रकारचे निर्देश सुद्धा या बैठकीमध्ये देण्यात आलेले आहेत. या शिवपाणंद रस्त्यांच्या हद्द निश्चिती करून त्याच्याबद्दलचे जे काही नोंदी आहेत त्या नोंदी अद्ययावत कराव्यात अशा प्रकारचे निर्देश सुद्धा याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. याचप्रमाणे नागपूर असेल, अकोला असेल, लातूर असेल या जिल्ह्यामध्ये ज्याप्रमाणे पाणंद रस्त्याची कामं केली जात आहेत, जे काही शेत रस्ते अतिशय मजबूत असे बनवले जात आहेत, तशाच प्रकारचे रस्ते हे महाराष्ट्रामधील सर्व जिल्ह्यामध्ये राबवण्याची किंवा तयार करण्याच्या सूचना देखील किंवा तशा प्रकारची कारवाई करण्याच्या सूचना देखील महसूल मंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, विषय अतिशय गंभीर आहे, त्याच्यामुळे सातत्यानं असाच जर पाठपुरावा होत राहिला तर लवकरच हे शेतरस्ते नकाशावरती जे काही नकाशे असतील, सातबाऱ्यावरती नोंदी असतील, हे येणं शक्य होणार आहे आणि अशा प्रकारचा जर पाठपुरावा झाला तर नक्कीच शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, राज्यात सध्या असलेली गंभीर समस्या म्हणजे हा शेतरस्ता आणि या दृष्टिकोनातून ही झालेली बैठक एक अतिशय महत्वाची अशी बैठक आहे. आता प्रशासनाच्या माध्यमातून सुद्धा याला एवढ्याच गंभीरतेने घेऊन जे काही कायदे अस्तित्वात आहे या कायद्यातील तरतुदीच्या आधारे हे शेतरस्ते, शिवपाणंद रस्ते जर मोकळे करून दिले तर नक्कीच शेतीला आणि शेतकऱ्याला श्वास एक घ्यायला मोकळा होणार आहे. धन्यवाद.